Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं, सत्य तुम्ही जाणाल आणि सत्य तुम्हाला मोकळं करेल. पुन्हा एकदा देवाच्या वचनातून आम्ही सत्य काय आहे ते समजून घेणार आहोत. हालेलुया. आज आमचा विषय आहे जीव वाचेल. हालेलुया. प्रियांनो, जीव वाचेल, परंतु कसा वाचेल, कधी वाचेल, काय केल्याने वाचेल हे समजून घेणं फार जरुरी आहे. म्हणून देवाच्या वचनातून आम्ही पाहूया की आमचा जीव कसा वाचेल, केव्हा वाचेल, कधी वाचेल. हालेलुया. यशया याचं पुस्तक 55वा अध्याय आणि 1 ते 3 वचन आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या वचनाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की जीव कसा वाचेल. हालेलुया. किंवा केव्हा वाचेल. हालेलुया. अहो सर्व तहानलेल्यांनो, तुम्ही प्रत्येक जण पाण्याजवळ या आणि ज्याला काही पैका नाही तोही येऊ. तुम्ही या, विकत घेऊन खा. होय, या पैक्या वाचून व मोला वाचून द्राक्षरस व दूध विकत घ्या. जी भाकर नव्हे तिच्यासाठी तुम्ही पैका का खर्चता आणि जे तृप्त करत नाही त्याच्यासाठी तुम्ही आपली मिळकत का खर्च करता? माझे ऐका, तुम्ही लक्षपूर्वक माझे ऐका आणि उत्तम ते खा आणि तुमचा जीव मिष्टान्नाने संतुष्ट हो. तुम्ही आपला कान द्या आणि माझ्याकडे या, ऐका म्हणजे तुमचा जीव वाचेल. हालेलुया. पहा प्रियानो, या ठिकाणी यशया भविष्यवाद्याच्या द्वारे परमेश्वर काय म्हणाला? अहो सर्व तहानलेल्यांनो, तुम्ही पाण्याजवळ या. हालेलुया. प्रियानो, काही शब्द या वचनांमध्ये लिहिलेले आहेत, ते फार महत्वाचे आहे.
पहिल्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर एक महत्वाचा शब्द आहे, तो म्हणजे या. हालेलुया. त्यानंतर प्रियानो, पहिल्या वचनात आणखीन एक महत्वाचा शब्द आहे, तो म्हणजे घ्या. हालेलुया. त्यानंतर दुसऱ्या वचनामध्ये आणखीन एक महत्वाचा शब्द आहे, खा. हालेलुया. आणि तिसऱ्या वचनामध्ये आणखीन एक महत्वाचा शब्द आहे की ऐका. हालेलुया. प्रियानो, या वचनामध्ये हे चार शब्द फार महत्वाचे आहेत. पहिला शब्द आहे या, दुसरा शब्द आहे घ्या, तिसरा शब्द आहे खा आणि चौथा शब्द आहे ऐका. हालेलुया. तर प्रभू म्हणतो, काय लिहिलेलं आहे की ऐका म्हणजे तुमचा जीव वाचेल. हालेलुया. तहानलेल्या लोकांविषयी परमेश्वर यशया भविष्यवाद्याच्या द्वारे काय म्हणतो? या, घ्या, खा आणि ऐका, म्हणजे तुमचा जीव वाचेल. हालेलुया. प्रियानो, आज या वचनातून हे सत्य आम्हाला समजलं पाहिजे. जर आम्ही तहानलेले आहोत, हालेलुया, आणि आमचा जीव वाचावा असं जर आम्हाला वाटत आहे, तर पहिल्याने आम्हाला देवाजवळ आलं पाहिजे. हालेलुया. देव जे काही देतो ते घेतलं पाहिजे. हालेलुया. देव जे काही देतो ते खाल्लं पाहिजे. प्रियानो, देव जे काही बोलतो ते ऐकलं पाहिजे, तेव्हा प्रियानो आमचा जीव वाचणार आहे. हे चार शब्द प्रियानो या वचनामध्ये फार महत्वाचे आहेत. या, घ्या, खा आणि ऐका. हालेलुया. येशूने म्हटलं, अहो कष्टकरी ओझ्याने लादलेले ते सर्व तुम्ही माझ्या जवळ या, म्हणजे तुम्ही आपल्या जीवास विसावा पावाल. हालेलुया. कित्येक लोक तहानलेले आहेत, कष्टाने ओझ्याने दबलेले आहेत, पण यायला तयार नाही आहेत, घ्यायला तयार नाही आहे, खायला तयार नाही आहे, ऐकायला तयार नाही आहे. म्हणून आज आपल्या जीवनाचा नाश घेऊन करत आहे. हालेलुया. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, प्रभू आम्हाला बोलावतो, तो आम्हाला देऊ इच्छित आहे. हालेलुया. कित्येक येत आहेत परंतु घेत नाही आहे, कित्येक घेत आहेत परंतु खात नाही आहे, कित्येक येत आहेत पण ऐकत नाही आहेत. म्हणून आपल्या जीवाची हानी ते करून घेत आहेत. पण या वचनामध्ये प्रियांनो, हे चारही शब्द फार महत्वाचे आहेत. या, घ्या, खा आणि ऐका. हालेलुया. या चार गोष्टी जर आम्ही आमच्या जीवनामध्ये करणार आहोत तर या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की तुमचा जीव वाचेल. हालेलुया.